Good morning everyone. My name is Tanmay Siddha Jambulkar and I am from the Saraswati Junior College, Arjuni Morgaon, District Gondia, and my teacher name is Subhash Dhote sir. My model name is a sustainable accidental free ecobus. As we all know that the transportation is a major contribution in greenhouse gas emission and the accident. And आपण आपल्या बसमध्ये बॅटरी आणि सोलर पॅनल्सचा यूज केला आहे. यामुळे आपली बस एक इको फ्रेंडली बस बनेल आणि याचप्रमाणे आपलं जे पॉल्युशन आहे तो पॉल्युशनसुद्धा आपण कंट्रोलमध्ये ठेवणार. याचप्रमाणे आपण आपल्या बसच्या समोरील बाजूमध्ये अल्ट्रासॉनिक सेन्सरचा यूज केलेला आहे. सेन्सर काय करेल की समोर जे काही व्हेकल वगैरे आहेत त्यांना डिटेक्ट करणार आणि तो डिस्टन्स ह्या ठिकाणी शो होणार आणि आपल्या ड्रायव्हरला एक अलर्टनेस मॅसेज प्रोव्हाइड करणार. त्याचप्रमाणे आपल्या बसमधील ॲटोमॅटिक ब्रेक कंट्रोल सिस्टमला सिग्नल पोहोचवून ॲटोमॅटिकली आपल्या बसची स्पीड रेड्यूस करणार. त्याचप्रमाणे आपण आपल्या बसमधील प्रत्येक सीटमध्ये एअरबॅग आणि सीटबेल्टचा यूज केलेला आहे. यामुळे काय होणार, जर आपल्या बस ॲक्सिडेंट झालं किंवा कोलायडेशन झालं, अशा प्रसंगी एअरबॅग ॲटोमॅटिकली ओपन होणार आणि आपल्या प्रत्येक पॅसेंजरना सेफ्टी मिळणार. त्याचप्रमाणे आपण आपल्या बसच्या मागील बाजूमध्ये स्क्रीनचा वापर केलेला आहे. काय होतं की आपल्या बस सीट उंच असल्यामुळे मागच्या व्हेकलला समोरचं काही दिसत नाही. अशा प्रसंगी जर मागच्या व्हेकलला ओव्हरटेक करायचं असेल त्या टाईममध्ये ते ड्रायव्हर स्क्रीनमध्ये बघणार आणि नंतरच ओव्हरटेक करणार. यामुळे ओव्हरटेकिंगच्या दरम्यान होणाऱ्या ॲक्सिडेंटचे प्रमाणसुद्धा कमी होणार. त्याचप्रमाणे आपण आपल्या बसमध्ये ड्रायव्हर फॅटिग मॉनिटरिंग सिस्टमचा यूज केलेला आहे. काय होतं की लाँग डिस्टन्स ट्रॅव्हल केल्यामुळे ड्रायव्हरला थकवा येत असतो किंवा काही ड्रायव्हर हे ड्रिंकिंग केले असतात. अशा प्रसंगी होणाऱ्या ॲक्सिडेंटचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. यासाठी आपण ह्या ठिकाणी कॅमेरा आणि सेन्सरच्या मदतीने, by the help of AI टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण आपल्या ड्रायव्हरचे फेशियल एक्सप्रेशन्स आणि स्मेल डिटेक्ट करणार आणि आपण आपल्या बसला एक प्रोटेक्शन देणार. त्याचप्रमाणे आपण आपल्या बसमध्ये इकॉल सेन्सर सिस्टमचा यूज केलेला आहे. आपल्या बसमध्ये जर आपल्या बस ॲक्सिडेंट झालं, अशा प्रसंगी इकॉल सेन्सर सिस्टम ॲटोमॅटिकली ॲक्टिवेट होणार आणि आपलं GPS live location control रूमच्याद्वारे ॲम्ब्युलन्सला वगैरे सेंड करणार. यामुळे ॲम्ब्युलन्स वगैरे लवकरात लवकर ह्या ठिकाणी पोहोचून आपल्या पब्लिकला लवकरात लवकर मेडिकल फॅसिलिटी प्रोव्हाइड करणार. Thank you.
हा प्रकल्प बनवण्यासाठी तुला लागलेला खर्च साधारणतः किती आलेला आहे?
ह्या ठिकाणी आम्हाला 500 ते 1000 रुपयांचा खर्च आलेला आहे.
ही जी संकल्पना तू निवडलेली, अतिशय सुंदर प्रकारची संकल्पना तू निवडलेली.
हां सर.
तर ही संकल्पना निवडण्यापाठीमागचं कारण तू स्पष्ट केलेलं आहेस, पण तुला जी प्रेरणा मिळाली ती कशा पद्धतीने मिळाली?
सर, काही दिवसापूर्वी आपल्या गोंदिया जिल्ह्यामधील शिवशाही बसचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि ह्या ठिकाणी 15 ते 20 प्रवासी जखमी झाले होते, काही मृत्युमुखी पडले होते आणि काहींचे परिवार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता. आणि अशा प्रकारचे ॲक्सिडेंट पुन्हा होऊ नये म्हणून आपण ह्या ठिकाणी हा मॉडेल बनवलेला आहे.
Okay, thank you.
Thank you sir. Bye.